राम राम मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज बघा मार्गशीर्ष महिन्यातला आहे पहिला गुरुवार.
मिंटीला दाखव की.
तर मीही उपवास करत असते. तर बघा अगोदर सकाळी मी उपवासासाठी बनवली होती खिचडी.
मिंटी.
तर आठ वाजताच आमचा नाश्ता असतो, तर मी सर्वांसाठीच खिचडी बनवली होती, कारण माझ्या मुलींना पण खूप आवडते. आणि मग आम्ही सगळ्यांनी खिचडी वगैरे प सगळी खाल्ली. मुली गेल्या क्लासला, माझे मिस्टर गेले ऑफिसला. आणि मग त्यानंतर एक वाजता मी मुलींना शाळेमध्ये सोडवून मग पूजेचं सामान आणण्यासाठी गेले. तर इथं बघा सगळ्याच प्रकारचं सामान उपलब्ध होतं. मग मी सगळं काही पूजेचं सामान घेतलं व मग घरी आले. आणि मग बघा मी इथं अ, रस्त्यानेच चालले होते, तर आमच्यापासून पाच मिनिटाच्या अंतरावरच म्हणजे अ, अ, भाजी मंडई आहे. तर इथून मी सगळं काही साहित्य घेतलं आणि हा आमचा घरी जाण्याचा रोड आहे. तर बघा मग घरी आल्यानंतर मी सगळं काही साहित्य एकत्र गोळा केलं आणि मग तोपर्यंत वाजले दोन. हे कारण मला माझ्या तेजला पण झोपवायचं होतं आणि मग परत दुपारचं जेवणही म्हणजे जेवण म्हणजे खिचडी खायची होती. तर मग मी एक हातामध्ये ते तेजला घेतलं होतं व एका हाताने खिचडी खाल्ली. तरी बघा इथं मी आता सध्या खिचडीच खात होते. आणि मग इथं बघा तेज खूप रडतोय. तर ह्याचं असं म्हणणं होतं की मला ऑरेंज खायचं आहे, कारण त्याला ऑरेंज खूप आवडतो. तर मी माझ्या तेजसाठी एक एक्स्ट्रा ऑरेंज आणला होता आणि
ती गन असते ना, त्याला स्नायपर गन म्हणतात.
आपण आणू परत
प- पूजेच्या
दिसते का तुम्हाला
मम्मा, आणू परत हा आपण.
सामानामध्येही ऑरेंज
आता कोणाची आहे?
हा आणायला जायचं आपण, आणायला जायचं.
होता, जी पाच फळं असतात ह्याच्यामध्ये. तर एक ऑरेंज त्याने लगेच पाचच मिनिटात खाल्ला आणि लगेच मला म्हणायला लागला की तो आणखीन आहे ना दुसरा, हा मला दे.
ती स्नायपरची आहे. तुम्ही अभ्यास करा.
तर तो तर मी आणला होता पूजेसाठी, म्हणून मी काय त्याला तो दिलाच नाही, म्हणून तो असा रडत होता.
काढ तू. मला नाही येत जमलं नाही मला.
तर इथं बघा नेमकं पूजा अडीच वाजता मांडायला घेतली आणि लाईट गेली. मग काय करायचं म्हणून अगोदर रांगोळी काढायला घेतली दारात. मी काही जास्त रांगोळी काढली नाही, फक्त लक्ष्मीचे पावलं आणि एक स्वस्तिक काढला. तर मग बघा इथं मी आता रांगोळीच काढत होते आणि तेव्हा वाजले होते अडीच ते पावणे तीन झाले होते. मग अशी मी हातानेच लक्ष्मीची प पावलं वगैरे काढून घेतली व मग आत गेले. तर हे गेले दहा ते पंधरा वर्ष झाले की मी लक्ष्मीचे उपवास पकडते. अगोदर आमच्या एरियामध्ये एक बाई फक्त ते उपवास पकडायची, मग हिचे बघूनच मी सुरुवात केली होती व माझं बघून मग नंतर माझी मम्मी आणि बहिणी पकडायला मग उपवास करायला लागल्या. तर मग बघा इथं मी सगळं काही साहित्य एकत्र केलं, तेवढ्यात लाईट आली आणि मग मी पूजा मांडायला घेतली. तर सर्वात अगोदर घेतला चौरंग आणि त्या अगोदर मी माझ्या तेजला झोपवून घेतलं, कारण हा खूप त्रास देतो म्हणून तोही शांतपणे झोपला, कारण सकाळपासून तो झोपलाच नव्हता. मग मी अगोदर पाट घेतला आणि मग त्या पाटावर हिरवा ब्लाऊज पीस घेतला व तांदूळ घेतले, ह्याने अशी रास बनवली. मी म्हणजे अशी साध्या पद्धतीनेच भोळ्या भक्तिभावानेच पूजा मांडत असते. तर काही चुकलं असेल तर माफ करा. मग स्वतःला अगोदर हळदी कुंकू लावून घेतलं.
करा ना अभ्यास.
मग मी पाटावर जी तांदळाची रास मांडली होती कलश ठेवण्यासाठी, तर ह्याला या हळदी कुंकू वाहिलं व माझ्याकडे अ, प- तांब्याचा कलश नाही किंवा जो आपण त- तांब्या म्हणतो तो नाही, तर मी स्टीलचाच त- तांब्या घेतला. म्हणलं एक ते दोन दिवसामध्ये पुढच्या गुरुवारपर्यंत मी तो नक्कीच घेऊन येईल, कारण आत्तापर्यंत आम्ही एकत्रित उपास पकडत असल्यामुळे जो अ, सार्वजनिक तांब्या होता घरातला तर हाच आम्ही अ, प- घेत होतो. पण आता मी सेपरेट राहत असल्यामुळे माझ्याकडं काहीच वस्तू नाही आहेत आणि रूम लहान असल्यामुळे तर मला काहीच घेता येत नाही. म्हणजे घेण्याची तर खूप इच्छा असते, पण उभं राहायलाही जागा नाही, कारण आम्ही अ, एका रूममध्ये पाच लोकं राहतो आणि त्यातच सगळं सामान ठेवायचं आणि त्यातच राहायचं म्हटल्यावर खूपच अशक्य होतं सगळं काही घेणं. घर तसं मोठं आहे बरं का आमचं, पण कसं आहे की सगळीकडे आम माझं लग्न होण्यापासून अगोदरपासूनच सगळं सामान मांडलेलं आहे आणि ते काय हलवण्यात आलेलं नाही, तर त्यामुळे मला तर खूपच अडचण झालेली आहे. माझ्या स्वतःच्या रूममध्ये पण मला माझं स्वतःचं सामान ठेवायला जागा नाही, इतकं अगोदरच मांडून ठेवलेलं आहे. तर चला बघू आता कसं होतंय ते. माणसाला घर असणं खूपच महत्त्वाचं आहे आणि ते पण आईस पैस असणं तर खूपच महत्त्वाचं आहे, किंवा लहान का असेना पण ते स्वतःला वापरता आलं ना तर तरच त्याला घर म्हणता येतं. तर मग बघा, मग मी कलश घेतला होता, ते त्यावर नारळ घेतला व ह्याची अ, अ, छान अशी सजावट केली. मी फक्त लहान हार आणायला वि- विसरले होते, मी दोनच हार आणले होते, तर एक स्वामींना व एक माझ्या देवघरात लावला. तर दे- आ- आता कसं आहे की देवघर माझं वर आहे पोटमाळ्यावर हे, कारण मी ह्या घरात लग्न करून येण्या अगोदरपासूनच आमचे देव प पोटमाळ्यावर आहेत आणि ह्याची क जागा बदलायला मला तर परमिशन नाहीच आहे. अ, ह्याच्यामुळे ते आता सध्या तरी तिथेच आहे. मी ते तिथेच त्यांची पूजा करत असते, स्टूल किंवा खुर्ची वगैरे घेऊन. अ, शक्यतो म्हणतात की वर देव ठेवू नये, पण आता नाईलाज आणि मला अशीच ते त्यांची प- पूजा करावी लागते. आणि मग तर चला बघा, मग मी अशी सगळे प- पानं वगैरे ठेवून घेतली आणि मग ह्याच्यावर फळं वगैरे ठेवली. तर कसं पाट थोडासा लहान होता मी घेतलेला आहे, कारण मी माझ्या अ, जो म, लहान रूम आहे ह्याच्यातच प- पूजा मांडत होते. तर बघा एकदम दाराच्या तोंडालाच अशी मी मांडत आहे पूजा, कारण कारण इथंच थोडीशी जागा शिल्लक आहे. हॉलमध्ये तर खूप प- पसारा आणि राडा असल्यामुळे ते तिथं मी काही प- पूजा मांडू शकत नव्हते. मग बघा इथं मी असं अ, छान अशी रांगोळी काढून घेतली आणि ही रांगोळी मला खूप आवडते आहे, कारण ती इतकी सोपी आहे. फक्त अ, प- या- एक मूठ रांगोळी ठेवायची आणि त्याच्यावर अशी तीन किंवा चार बोटं अशी अ, प- गोल गोल फिरवत जायची की मग लगेच रांगोळी तयार होते. आणि ही रांगोळी फक्त फरशीवरच छान येते आणि दिसते खूप छान आणि एका मिनटातच अगदी काढून होते ते, त्यामुळे मला तर खूपच आवडते ही रांगोळी. मग अ, लक्ष्मीची पावलं वगैरे काढली आणि मधोमध एक अ, स्वस्तिक काढला आणि मी रांगोळीमध्ये काय असे रंग वगैरे भरणार नव्हते, ह्याच्यामुळे हळदी कुंकूच असं थोडं थोडंसं हे आहे म्हणजे टाकून घेतलं तिथे. मग फुलं वगैरे जी होती राहिलेली ती अशी नंतर पूजेसाठी लागतील म्हणून अशी एका डिशमध्ये ठेवली. व मग दिवा अगरबत्ती धूप वगैरे लावून घेतला आणि मग जे काही पुढे जो काही पसारा झाला होता ते सगळं व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि मग ते त्यानंतर लक्ष्मी मातेची सर्वप्रथम माफी मागितली की पूजेची मा मांडणी का करत असताना माझ्या हातून काही चुकलं वगैरे असेल की किंवा काही राहिलं असेल तर क्षमा कर माते, आणि मी मांडलेल्या पूजेचा मोठ्या मनाने स्वीकार कर. आणि मग मनोभावे पूजा क करून झाल्यानंतर नमस्कार केला. तर ह्या तोपर्यंत मला वाजले साडेतीन ते पावणे चार. मग सगळी पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर बघा अशी काही दिसत होती मी मा मांडलेली पूजा. आणि मग संध्याकाळी मी बनवला पावटा भात. मग लगेच माझा तेज उठून बसला आणि त्रास द्यायला लागला. मग मी त्याला असं की किचनमध्येच बसून घेतलं माझ्या शेजारी. मग इथं बघा माझा प पावटा भात बनवण्याची तयारी सुरू होती.
धरा धरा घ्या. घे.
मी फक्त पावटा भात, शेवयांची खीर एवढंच बनवलं होतं. आणि मग बघा हे स्कूलच्या बाहेर मुलींच्या श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. तर नेमका गुरुवार असल्यामुळे आम्हाला इथलं स्वामी समर्थांचं दर्शनही घडलं. आणि तर रोजच मुलींना शाळेतून आणायला गेल्यानंतर मी महाराजांचं दर्शन घेत असते. पण आज आम्ही आज जाऊन पपाया वगैरे पडून आलो तेज आणि मी. आणि मग बघा मुलींना घरी वगैरे आणलं आणि मग नंतर साडेसात ते पावणे सात वाजता मी अगोदर देवीची क कहाणी वाचायला घेतली व मग नंतर आरती वगैरे केली. आरती वगैरे करून झाल्यावर मग देवीसाठी जो काही नैवेद्य बनवला होता हा पण ठेवला. तर बघा नैवेद्यामध्ये होता पावटा भात, आळूची वडी, कोथिंबीर वडी हे मी एक दिवस अगोदरच बनवली होती, आज फक्त फ्राय केली होती. ज्वारीची भाकरी, शेवयांची खीर. आज मी काही चपाती बनवली नव्हती. आज मिस्टरांना डबा नसल्यामुळे मी फक्त ज्वारीची भाकरीच बनवली होती. त्यांनी माझा उपवास असल्यामुळे आणली होती भजी आणि मुलींना आणला होता वडापाव, तर तेही मी नैवेद्यामध्ये ठेवलेला आहे भजी. तर चला इथेच आता बस करते. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला इथेच बस करते. श्री स्वामी समर्थ.